कन्नड तालुका येथील गजानन कॉलनी येथे नाल्याची व ड्रेनेजच्या पाण्याची योग्य सोय नसल्याकारणाने गतवर्षी स्थानिक निवासी गोकुळ राठोड यांच्या मुलाचा अशा आरोग्यास धोकादायक असलेल्या वातावरणामुळे बळी गेला. येथील रहिवासी वारंवार याबाबत मागील अनेक वर्षांपासून नगरपालिकेला तक्रार व विनंती करीत आहेत. त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम आदमी पार्टी पुढाकार घेत या परिसरात ड्रेनेजच्या पाण्याची व्यवस्था न झाल्यास आरोग्यास हानिकारक असलेल्या डबक्याजवळ बसूनच आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी नगरपालिकेस आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आला.
पालिकाला वीस वर्षापासून रिक्वेस्ट करत आहे, कारण की माझ्या घरासमोर ह्या कॉलनीतले नालीचे पाणी सगळ्यात दररोज सास साचत आहे आणि कारण की मी या- यांना बार बार सांगून बी ते ऐकत नाही. कारण की याच्यासाठी मी आप आदमीचे जिल्हाध्यक्ष अ, स संभाजीनगरहून त्यांना फोन केल्यानंतर ते तात्पुरता इथे येऊन भेट दिले. कारण की माझा मुलगा इथे अ, दर्शन राठोड यांचा सुद्धा इथे बळी गेलेला आहे, तो बी हे प्रशासकला स- जाग येत नाही, म्हणून मी या जिल्हाध्यक्षाला या निमित्ताने या इथे बोलवलं आहे.
मुलाचं नाव काय?
तरच लवकरच्या लवकर हे कारवाई करायला पाहिजे, याच्यासाठी हे नालीचं काम लवकर व्हायला पाहिजे, याच्यासाठी मी जिल्हाध्यक्ष साहेबाला आणलेलं आहे, तरी लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
आज सकाळी गोकुळ राठोड साहेबांचा फोन आला आणि तात्काळ मी या कॉलनीमध्ये आलेलो आहे. त्यांच्या मुलाचा त्यांनी वारंवार अ, म- नगरपालिकेकडे मागणी करून सुद्धा आज या ठिकाणी अत्यंत दुर्दशा या कॉलनीची झालेली आहे. इथे मोठं डबकं साचलेलं आहे, ड्रेनेजचं पाणी इथं सोडलं जातं, त्यामुळे इथलं वातावरण आरोग्यासाठी धो- धोकादायक आहे. आणि ह्या धोका टाळण्यासाठी मी मा- नगरपालिकेला विनंती करू इच्छितो की तात्काळ हे मार्ग यांचं नाली नालीचं काम मार्गी लावावं, अन्यथा आम आदमी पार्टी या ठिकाणीच बसून आंदोलन करेल, याची खबरदारी घ्यावी. धन्यवाद.